जोडाक्षरयुक्त शब्द. त्याच्या, त्याच्या. तुझ्या, तुझ्या. आमच्या, आमच्या. शक्यता, शक्यता. वाक्य, वाक्य. सख्य, सख्य. सख्या, सख्या. असंख्य, असंख्य. भाग्य, भाग्य. राज्य, राज्य. घ्यावे, घ्यावे. न्यावे, न्यावे. द्यावे, द्यावे. प्यावे, प्यावे. वाघ्य, वाघ्य. टोप्या, टोप्या. साचा, साच्या. नाचा, नाच्या. गुरांच्या, गुरांच्या. आजच्या, आजच्या. पोरांच्या, पोरांच्या. घरच्या, घरच्या. रोजच्या, रोजच्या. माणसाच्या, माणसाच्या. मिरच्या, मिरच्या. राज, राज्य. पूज्य, पूज्य. ज्योती, ज्योती. ताज्या, ताज्या. भाज्या, भाज्या. ज्याने, ज्याने. राज्यात, राज्यात. ज्योत, ज्योत. माझ्या, माझ्या. ओझ्याने, ओझ्याने. तुझ्या, तुझ्या. माझ्यावर, माझ्यावर. माझ्या, माझ्या. वाट्या, वाट्या. करड्या, करड्या. काड्या, काड्या. नाट्या, नाट्य. चकत्या, चकत्या. चकाट्या, चकाट्या. काट्यात, काट्यात. तोट्यात, तोट्यात. साठ्यात, साठ्यात. रस्त्यात, रस्त्यात. मोठ्या, मोठ्या. खोट्या, खोट्या.
अनाठ्या अनाठ्या. वाट्या वाट्या. काट्यात काट्यात. अंगठ्या अंगठ्या. साड्या साड्या. जाड्या जाड्या. जोड्या जोड्या. मोळ्या मोळ्या. नद्या नद्या. नाड्या नाड्या. होड्या होड्या. घोड्या घोड्या. कुंड्या कुंड्या. गुंड्या गुंड्या. साड्या साड्या. सध्या सध्या. साध्या साध्या. जाड्या जाड्या. घोड्या घोड्या. थोड्या थोड्या. बलाढ्य बलाढ्य. पाड्यावर पाड्यावर. बांगड्या बांगड्या. जोड्या जोड्या. खात्यात खात्यात. भाड्याने भाड्याने. पुढ्यात पुढ्यात. लढ्यात लढ्यात. पेढ्या पेंढ्या. मेंढ्या मेंढ्या. पुण्य पुण्य. अरण्य अरण्य. लावण्य लावण्य. लावण्या लावण्या. गण्या गण्या. गोण्या गोण्या. मन्यार मन्यार. आना अन्ना. पुण्याई पुण्याई. वांग्याचे वांग्याचे. वाफ्याचे वाफ्याचे. राण्या राण्या. धन्य धन्य. धान्य धान्य. खोबण्या खोबण्या. येण्याची येण्याची. मेण्यात मेण्यात. जाण्याने जाण्याने. खाण्याने खाण्याने. गाण्याचे गाण्याचे. लोण्याचा लोण्याचा. खाण्यात खाण्यात. ठाण्यात ठाण्यात. पाण्यात पाण्यात.
खाण्यात खाण्यात. ठाण्यात ठाण्यात. गाण्यात गाण्यात. पाळण्यात पाळण्यात. वळण्याचे वळण्याचे. लावण्य लावण्य. काध्या काध्या. काध्याकूट काध्याकूट. येत्या येत्या. जात्यावर जात्यावर. पोथ्या पोथ्या. पोथ्यावर पोथ्यावर. तथ्य तथ्य. विड्यात विड्यात. संध्या संध्या. संध्याकाळी संध्याकाळी. आराध्य आराध्य. ध्यानात ध्यानात. न्याय न्याय. अन्याय अन्याय. रौप्य रौप्य. सोप्या सोप्या. टोप्या टोप्या. धाब्यावर धाब्यावर. डब्यात डब्यात. आंब्याच्या आंब्याच्या. भव्य भव्य. भव्यता भव्यता. भाष्य भाष्य. अभ्यास अभ्यास. सभ्यता सभ्यता. सभ्यंग सभ्यंग. अभ्यंग अभ्यंग. साम्य साम्य. साम्यवादी साम्यवादी. ठिय्या ठिय्या. भैय्या भैय्या. ओल्या ओल्या. नाक्यात नाक्यात. कल्याण कल्याण. नफ्याच्या नफ्याच्या. चकल्या चकल्या. भाल्याने भाल्याने. जिल्हा जिल्हा. बिबट्या बिबट्या. व्यायाम व्यायाम. दिव्यता दिव्यता.